सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्या शरद पवार गटाचा युवा प्रदेश अध्यक्ष, काय त्याचं नाव, मेहबूब शेख, त्याचं नावही आठवत नाही, एवढा तो प्रसिद्ध आहे की त्याचं नावही लवकर आठवत नाही. असा हा दीड दमडीचा फडतूस मेहबूब शेख आदरणीय बाळासाहेबांना प्रश्न विचारतो की तुमचा बोलवता धनी कोण? अरे मेहबूबा, अगोदर तू तुझ्या समाजाविषयी ह्या महाराष्ट्रात जे राजकारण चाललंय ना, थोडं त्याच्याविषयी बोल ना. मुस्लिम लोकांबद्दल काय काय भाषा यायली ह्या भाजपच्या लोकांची, थोडं त्याविषयी बोल. पण तुला माहिती तिकडं बोलून काहीच फायदा नाही, तुला तिथे त्रासच होणार आहे आणि तुला तिथे किंमत सुद्धा भेटणार नाही काय. पण बाळासाहेबांचं नाव घेतलं की थोडंसं प्रसिद्ध होईल, ह्या हेतूने तू बाळासाहेबांवर टीका करतो की तुमचा बोलवता धनी कोण? अरे त्यांचा बोलवता धनी एकच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान. भारतातला एकमेव नेता आहे तो तुमच्यासारख्या प्रस्थापित पक्षांच्या कुणाच्या बापाला घाबरत नाही. तुमचा जो राष्ट्रवादी फुटला ना अख्खा पक्षाच्या पक्ष, ज्यांना घाबरून त्यांना समोरासमोर भिडायची आणि त्यांच्या नेत्याविषयी कणखर भूमिका घ्यायची, या भारतात फक्त एकच माणसाची ताकद आहे, ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. ते तुमच्यासारखे प्रस्थापित पक्षावाले आहेत ना तुमचे सुद्धा, त्यांना घाबरून पक्ष बदलून पळून गेले. बोलायची ताप ताप कोणाची नाही, कारण का तुमच्या बुडाखाली एवढा अंधार आहे की तुम्हाला माहिती त्यांच्याबरोबर नाही गेले की जेलमध्ये जाणार. त्याच्यामुळे चकार शब्द बोलत तर नाहीत, पण पळून जाणार आहे तुम्ही. तसं बाळासाहेब नाहीत. काय काय बोलत असतील ते ते तुम्ही बघताय फेसबुकवर. आणि तो विचारायला लागला बाळासाहेबांना तुमचा बोलवता धनी कोण? तुम्हाला विच न विचारताय तुम्ही बाहेरून पाठिंबा देता भाजपला, तुम त्यावेळेस तुमचा बोलवता धनी कोण असतो? मोदींना घरी जेवायला बोलवता, त्यावेळेस तुमचा बोलवता धनी कोण असतो? तुमचे आमदार खासदार क्रॉस वोटिंग करतात त्यांची जास्त निवडून म्हणून, त्यावेळेस तुमचा बोलवता धनी कोण असतो?
त्यांची सत्ता राहावी म्हणून तुम्ही इकडून बाहेर निघून त्यांना बाहेरून पाठिंबा जाहीर करता. त्यावेळेस तुमचा बोलवता धनी कोण असतो हे अगोदर सांग, लक्षात ठेव. परत आमच्या नादी लागू नको. सगळेच पॅन्थर गळात पट्टा बांधून घेणारे नाहीत, आम्ही कानाखाली जाळ काढू, हे लक्षात घे. बाळासाहेब आंबेडकर राजगृह हे आमच्यासाठी अस्मिता आहे, अस्मिता. स्वार्थासाठी काही दलाल पळणारे आहेत, पण काही लोकांसाठी सगळ्यात मोठं पद जर कुठलं आहे तर ते बाबासाहेबांचा सच्चा भीमसैनिक. आणि त्यासाठी कुठला स्वार्थ नाही, कुठला काय नाही, फक्त आंबेडकर या नावासाठी जीव देणारे लोक सुद्धा आमच्याकडे आहेत, हे लक्षात घे. पदासाठी स्वार्थासाठी तुमच्या मांडीवर बसणारे, चळवळ विकणारे आम्ही त्यांना गिनत सुद्धा नाही. तो नितेश राणे अरे काय बोलला, आधी तुझ्या समाजाचं बघ, आधी त्यांच्यासाठी लढ. तू समाजाचा होत नाही तर तू दुसऱ्याचा काय होणार? लागला सांगायला, हाय हिंमत त्यांच्याविषयी बोलायची. परत बाळासाहेबांचं आंबेडकरांचं नाव घेऊ नको, आपली तेवढी कुवत, आपली तेवढी लायकी नाही. नाहीतर तुला दुसऱ्याने दम दिलता, महाराष्ट्र फिरू देणार नाही तो लाड बीड. तसं आम्ही एकदा ठरवलं की ठरवलंच. ह्याचं चांगलं उदाहरण आहे चंद्रकांत पाटलांचं आहे. तोंड काळ करणार तर आम्ही केलंच. तसं तुलाही सांगतोय, परत आंबेडकर घराण्याविषयी बोलू नको, आमच्या भावना दुखावू नको, नाहीतर ह्या इलेक्शनला तुम्हालाच दट्टा देऊ म्हणून. त्याच्यामुळे इथून पुढे हिसाबात राहा, बाळासाहेबांचं नाव घेऊ नको. ही दलित पॅन्थर सेनेची तुला वॉर्निंग आहे. एवढ्याच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. पुढचं काही गडबड झाली, कुठलं स्टेटमेंट दिलं त्यांच्याविषयी, तर त्यावेळेस मात्र उग्र स्वरूपाचं आंदोलन असेल, व्हिडिओ नसेल. जय भीम, जय संविधान.